आर्थिक दुर्बल घटकासाठी शाळांमध्ये शासनाने पंचवीस टक्के जागा राखीव ठेवल्या आहेत. या जागांची प्रवेश प्रक्रिया साधारणपणे जानेवारीमध्ये सुरू होत असते. जानेवारी संपून फेब्रुवारी महिन्याचा पहिला आठवडा संपत आला तरी देखील यावर्षीच्या प्रवेश प्रक्रिया अद्याप सुरू झालेल्या नाहीत. त्यामुळे पालकवर्ग हवालदिल झालेला आहे. आपल्या मुलांना चांगल्या शाळेमध्ये प्रवेश मिळण्यासाठी पालक कर्ज काढून किंवा हात उसने पैसे घेऊन प्रवेश घेत आहेत. प्रवेश घेतल्यानंतर आर टी ईमध्ये जर प्रवेश मिळाला तर प्रवेश घेतलेल्या शाळा शुल्क परत देण्यास टाळाटाळ करतात. त्यामुळे पालकांचे आर्थिक नुकसान होत आहे. या सर्व बाबींचा विचार करूनच शासनाने आर टी ई प्रवेश प्रक्रिया ताबडतोब सुरू करावी ही मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीने करण्यात आली. अशा आशयाचे निवेदन जिल्हाधिकारी सोलापूर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना देण्यात आले.
मी अमर कुलकर्णी, <clears throat> Maharashtra Navnirman सेना विद्यार्थी सेना राज्य उपाध्यक्ष. <clears throat> आज या ठिकाणी आर्थिक दुर्बल घटकातील पंचवीस टक्के शिक्षक पाल्यांच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक संस्थेमध्ये प्रवेश मिळावा या मागणीसाठी निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेलं आहे. ॲक्च्युली जानेवारीमध्ये ह्या प्रवेश प्रक्रिया सुरुवात व्हायला पाहिजे, परंतु जानेवारी संपून गेला तरीसुद्धा प्रवेश प्रक्रिया सुरुवात झालेली नाही. तरी ताबडतोब प्रवेश प्रक्रिया शासनाने सुरू करावी हे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं मागणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर माननीय शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब यांच्याकडे देखील निवेदनाद्वारे ही मागणी केलेली आहे.
यावेळी राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, उपजिल्हाध्यक्ष राहुल अक्कलवाडे, जिल्हा सचिव अक्षय आडम व इतर पदाधिकारी उपस्थित होते.